सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. नाशिकच्या बिडी कामगार येथील कृत्रिम तलावात 3 अल्पवयीन मुले बुडले असावेत अशी शंका व्यक्त केली जात आहे. बिडी कामगार परिसरातील साई गोरख गरड, साई केदू उगले, साई हिलाल जाधव हे काल रविवारी दुपारच्या सुमारास बांधकाम साईटवर तयार केलेल्या कृत्रिम तलावात पोहण्यासाठी गेलेले होते. त्यानंतर ते त्या ठिकाणाहून बेपत्ता झालेले आहे. तलावाच्या काठावर त्यांचे कपडे आढळल्यानं ते तलावात बुडले गेले असावेत अशी शंका व्यक्त केली जात आहे. दरम्यान अग्निशमन दलाच्या जवानांकडून या तिघांचं शोधकार्य सुरू झालेले असून आत्तापर्यंत तिघांचाही शोध लागलेला नाही. अडगाव परिसरातील बिडी कामगार नगर येथील एका बांधकाम साईटवर कृत्रिम तलाव तयार करण्यात आलेला आहे आणि या तलावात याच परिसरात राहणारे तिघे मुले काल रविवारी पोहण्यासाठी दुपारच्या सुमारास गेलेली होती आणि तेव्हापासून हे तिघेही जण बेपत्ता झालेले आहे. तलावाच्या काठावर त्यांचे कपडे आढळल्यानं तलावात हे तिघे बुडले गेलेले असावेत अशी भीती व्यक्त केली जात आहे आणि त्या अनुषंगानं कृत्रिम तलावात तिघांचाही अग्निशमन दलाच्या जवानांकडून शोध घेतला जातोय. दरम्यान अडगाव पोलिसांकडून सदर घटनेचा तपास केला जात आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.